हे राजकीय ओबीसीने ओबीसीच्या उमेदवाराला मत द्यायचे आणि मराठ्यांना मराठा उमेदवाराला मत द्यायची व्यवस्था जोपर्यंत राहील तोपर्यंत समाज व्यवस्था शांत राहील जे जे राजकीय पक्ष जरांगेच्या मागणीवर भूमिका घेत नाहीत ते सगळे पक्ष खतपाणी घालत आहेत ओबीसीला फसवण्याचे टार्गेट केलं जात आहे शरद पवार हे मराठ्यांचे नेते दिसत आहेत ओबीसीला बाजूला घेतले तर मराठा समाज जातो आणि मराठा समाजाला जवळ घेतले तर ओबीसी जातो त्यामुळे पक्ष भूमिकेतून हा प्रश्न पाहिला जात आहे या निवडणुकीपुरते बाळासाहेब थोरात शरद पवार मराठ्यांचे नेते झालेत उद्धव ठाकरे व देवेंद्र फडणवीस ब्राह्मणांचे नेते झाले आहेत काही देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करताना नेमकं काय राजकारण चालू आहे हे जे ट टार्गेट जे आहे ते मला माझ्या दृष्टीने असं ओ बी सीला फसवण्याचं टार्गेट आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे भासवलं असं जातं आहे की देवेंद्र फडणवीसला टार्गेट केलं म्हणजे ओबीसी जो आहे तो बी जे पीला मतदान करेल आणि बी जे पीला मतदान के केलं तर बी जे पी ह्या प्रश्नावरती काहीच भूमिका घ्यायला तयार नाही आहे की ओबीसीच्या कोट्यातून मराठ्यांना आरक्षण द्यावं या संदर्भात कुठलीही भूमिका घेत नाही आहे ओबीसीना फसवण्यात यावं त्यांना गुलदस्त्यामध्ये ठेवण्यात यावं म्हणून असणारा देवेंद्र फडणवीसचा टार्गेट चाललं आहे असं मी त्या ठिकाणी समजतो आहे नाही मी असं म्हटलं आहे की इथले असणारे जे जे आ ओबीसीतून आरक्षण मागतात आहेत त्या सगळ्यांचे खायचे दात वेगळे आहेत आणि दाखवायचे दात वेगळे आहेत त्याच्यामध्ये जेवढे सगळे आहेत ते सगळे एकाच मालाचे मनी आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो आहे मिलीभगत मी असं मी मी असं म्हणेन की ती ही असू शकते आणि मिलीभगत नसूही शकते आता भाषणामध्ये तसं म्हणाला मी जरांगेचे खायचे दात नाही मी म्हटले हे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या असं जे चाललेलं आहे त्यांनी असणारं जे बी पी जे पीला टार्गेट केले म्हणजे देवेंद्र फडणवीसला जे टार्गेट केलेलं आहे त्याचं मा मी असणारं एक विश्लेषण केलं की हे सगळे जे आरक्षण मागणारे जे आहेत त्यांना असं वाटतं आहे की ओ बी जे पीकडे राहिलं पाहिजे आणि ओबीसीने बी जे पीकडे राहिलं तर बी जे पी ह्या प्रश्नावरती भूमिका घेत नाही त्याच्यामुळे निवडणुकीनंतर आम्ही तर म्हणत होतो की हे असं झालं पाहिजे बी जे पीने भूमिकाच घेतली नाही त्याच्यामुळे ओबीसीची फसवणूक झाली आहे ती होऊ नये म्हणून मी असणारं हे एक्सप्लेनेशन दिलं आहे बी हो मी तेच म्हणतो आहे की त्याच्या त्याच्यामुळे सीने ठोकून देवेंद्र फडणवीसकडून वधवून घेतलं पाहिजे की ओबीसीच्या आरक्षणातून मराठ्यांना आरक्षण देऊ नये हे त्यांनी थनकावून आणि ठासून बी जे पीकडून घेतलं पाहिजे हे मी ओबीसीना समजावून सांगतोय सगळ्यांच्या मनधरणी करत आम्ही आंदोलन केलं तर आमची मनधरणी करणार कुठलंही सरकार असलं ते आंदोलन करतायचे अरे बाबा कशाला हे करता जाऊ द्या आपण एक बसू दोन करू तीन हे शासनाची पॉलिसी असते ती करतात त्याच्यामध्ये म्हणून म्हणून मी असं म्हणूनच मी असं म्हणालो की ओबीसीने शंभर आमदार निवडून आणले पाहिजेत हा त्यांचा टार्गेट असला पाहिजे समाजाचे मेळावे मोठे होतात चांगली गोष्ट आहे पण राजकीय चेहरा ओबीसींचा हा मताच्या स्वरूपामध्ये आला पाहिजे आणि ओबीसी हा राजकीय चेहरा झाला पाहिजे तेव्हाच कुठे असताना ते आरक्षण वाचेल अशी परिस्थिती आहे नांदेड आहे त्याच्यानंतर ज्या औरंगाबाद आहे त्याच्यानंतर उस्मानाबाद आहे लातूर आहे बॉर्डरचे स्टेट्स चारही बाजूचे आहेत आणि मी आता सारा कोल्हापूर सोलापूर सांग कोल्हापूर सांगली जे करत आलेलो आहे तिथेही मला ही, ही तेड वाढताना दिसते ती अजून वाढलेली नाही पण त्याच्यावरती ताबडतोब काही केलं नाही तर ती तेढ वाढण्याची शक्यता आहे मी जसं म्हणालो की हे राजकीय जोपर्यंत राहील की ओबीसीने ओबीसीच्या उमेदवाराला मतदान द्यायचं आणि मराठा समाजाने मराठ्यांच्या उमेदवाराला द्यावं ही राजकीय भूमिका जोपर्यंत राहील तोपर्यंत समाजव्यवस्था शांततेत राहील पण हे मत सामाजिक दृष्टिकोनातून झालं आणि जसं तुटपुजा आपल्याला सरळ कळतं आहे की मी ह्याच्या दुकानातून घेणार नाही आणि तो म्हणतो मी ह्याच्या दुकानातून घेणार नाही ह्याची व्याप्ती जर वाढली तर ते सामाजिक प्रश्न होतो आणि मग त्याचं स्वरूप काय होईल हे सांगता येतं ते ज्या ज्या पॉलिटिकल पार्टी जनांगीच्या मागणीवरती भूमिका घेत नाहीत ते सगळे पार्टी मी असं म्हणेन डायरेक्टली इनडायरेक्टली खतपाणी घालतात हे मी जसं माझ्या भाषणामध्ये म्हणालो की शरद पवार हे मराठ्यांचे नेते दिसतात आहेत ओबीसींना असणारा बाजूला घेतलं तर मराठा समाज जातो मराठा समाजाला जवळ घेतलं तो ओबीसी जातो आहे त्याच्यामुळे पक्ष भूमिकेतून हा प्रश्न बघितला जातो आहे आणि त्याच्यामुळे या निवडणुकीपुरते मी असं म्हणेन की बाळासाहेब थोरात असतील किंवा शरद पवार असतील हे मराठींचे नेते झालेले आहेत उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे कायस्थ ब्राह्मण यांचे नेते झालेले आहेत त्याच्या पलीकडे यांचा या निवडणुकीपुरता अस्तित्व नाही थँक्यू पवार जरांगे पाटील भुजबळ आणि लक्ष्मण नाके यांना एकत्र बसवा आणि आरक्षण ओबीसचे आणि मराठीचा वाद संपवा असं एक आव्हान केलेलं आहे माझं म्हणणं आहे हे पळवाट आहेत तुम्ही राजकीय पक्ष आहात मुख्यमंत्रीपद भोगलेलं आहे डेअरिंग पाहिजे समाजाच्या हिताचं काही आहे त्याचा निर्णय घेण्याचं थँक्यू ओके